तुमचं पोट सतत बधीर राहतंय, फुगल्यासारखं वाटतंय, मग लक्ष द्या, कारण शरीरात सगळं सुरू होतं पोटापासून. आपली पचनक्रिया गडबडली की थेट परिणाम होतो डोक्यावर, त्वचेवर आणि दिवसभराच्या मूडवर. पण महागड्या डिटॉक्स किट्स नकोत. गरज आहे फक्त आपल्या स्वयंपाकघरातल्या चार पानांची. चला जाणून घेऊया हे चार नैसर्गिक डिटॉक्स हिरोज. पहिला, सेना पानं. बद्धकोष्ठतेवर रामबाण. अर्धा चमचा सेना पावडर, थोडं काळं मीठ आणि गरम पाणी. रात्री घेतलं की दुसऱ्या दिवशी पोट पूर्ण रिकामं, पण आठवड्यातून फक्त एकदा दोनदाच. दुसरा, कडुलिंब. शरीरातले टॉक्सिन्स आणि बॅक्टेरिया साफ करण्यासाठी सर्वोत्तम. त्वचा, अल्सर किंवा फूड पॉइझनिंग असेल तर दररोज काही कडुलिंबाची पानं खा किंवा कॅप्सूल घेण्याचा विचार करा. तिसरा, करीपत्ता. लिव्हरसाठी वरदान. पचन सुधारतो, फॅटी लिव्हर आणि पोटाभोवती वाढलेली चरबी कमी करतो. झोपण्याआधी कढीपत्ता चघळा किंवा त्याचा काढा प्या. चौथा, पुदिना. गॅस, ब्लोटिंग आणि ॲसिडिटीवर 100% काम करणारा उपाय. पुदिन्याचा गरम चहा रात्री प्यायल्यास पोट शांत राहतं आणि झोपही छान लागते. म्हणजे काय, डिटॉक्ससाठी फॉर्म्युला तुमच्याच घरात तयार आहे. या चार पानांचा योग्य वापर केला तर शरीर होईल एकदम हलकं आणि फ्रेश. आणि हो, अशाच सशक्त आणि उपयुक्त माहितीसाठी माझी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.